पैसा पुरत नाही, इच्छा मोठी, काम करून थकलं जातं, पाहिजे ते मिळत नाही, मध्यम वर्ग. दोन प्रकारचे मनुष्य यात सुखी असतात म्हणून माऊली सांगतात. कृष्णाला दुःख होत नाही, पात्र म्हणून सांगतो. विचारातीत आहेत, विचारातीत आहेत, त्यांना दुःख होत नाही. आणि भीमाला कधी त्रास होत नाही, विचारच करत नाही. या जगामध्ये हे दोनच लोक सुखी आहेत, भीमाप्रमाणे आणि कृष्णाप्रमाणे. अर्जुनाप्रमाची समस्या आहे, करावं न करावं, याला मध्यम वर्ग म्हणतो. आजही दुखीच आहे तो, समस्या आहे त्याच्या पुढं काय करावं काय नाही. पैसा पुरत नाही, इच्छा मोठी, काम करून थकलं जातं, पाहिजे ते मिळत नाही, मध्यम वर्ग. मध्यम वर्ग म्हणजे अर्जुन जो विचारवान आहे, त्याचे विचार त्याला आडवे येतात, हा मध्यम वर्ग आहे. अज्ञानी सुखीच आहेत, त्याला उपदेशाची गरज नाही, ज्ञानाची गरज नाही. तो म्हणतो देवाने आयुष्य दिलं ना, जगून जा, पुढच्या पुढं बघू. आणि विचारातीत माणसाला कळालेलं असतं, विचार करून काहीच होत नाही. समस्या अर्जुनाची आहेत. तुम्ही आजही बघा, बुद्धिमान लोक दुखी आहेत, अज्ञानी नाही. विचारातीत तर नाहीच, ते तर एवढे प्रसन्न असतात, हे असंच चालतं, एवढंच उत्तर आहे त्यांचं. म्हणून विचारवान लोकांच्या समस्या आहेत. आणि विचार मानसिक प्रक्रिया आहे, मनाच्या योग्यतेवर विचार आहेत. वाक्य व्यवस्थित आहे का? मनाच्या योग्यतेवर विचार, तुम्ही कसे आहात त्याच्यावर मन विचार करतं. म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये मनाला प्रशिक्षित करण्याचा मार्ग आहे, सुशिक्षित करण्याचा मार्ग आहे. तुम्ही सुशिक्षित आहात, ऍडव्हान्स नाही. ज्ञानेश्वरी प्रतिगामी आहे, ऍडव्हान्स आहे. विचारातीत करणारी ज्ञानेश्वरी, विचाराच्या पलीकडे नेणारी ज्ञानेश्वरी. पण मन हे ज्ञानेश्वरीत पाहिजे. संपूर्ण ज्ञानेश्वरीमध्ये एक शब्द प्रकर्षानं ज्ञानोबारायांनी वापरलेला आहे, तो फक्त एकच, तुम्ही मन मला द्या. अवधान एकले दिजे. अवधान शब्दाचा अर्थ आहे सावधानता, मन, मन मला द्या. मी मन मारणार नाही, ज्ञानोबाराय म्हणतात. मनाचा मार न करिता अर्थ लक्षात ठेवा, इंद्रिया दुःख न देता. फार मोठा अर्थ आहे बरं. इंद्रिया दुःख न देता. वारकरी संप्रदायामध्ये इंद्रियाला त्रास होईल अशी एकही साधना नाही. म्हणून लग्न जरी केलं संप्रदायामध्ये तरी सुद्धा तुम्ही संत होऊ शकता, इंद्रिया दुःख न देता. भागवत परंपराच अशी. तुम्ही सगळा अभ्यास करून पहा, ज्ञानोबारायांच्या अवतीभोवती सगळेच संत लग्न झालेले आहेत. माऊली म्हणत नाही ब्रह्मचारीचा असला पाहिजे. आता ब्रह्मचारी म्हणतात ब्रह्मचारीचा असावा हा भाग सोडून दे, पण ते म्हणणारे सुद्धा असतात का नाही ते पण प्रश्नचिन्ह आहे. कशा करता ज्ञानोबरा काय सांगताना आपण समाजाला काय सांगतो? आपल्यामुळं ज्ञानेश्वरी लोक वाचत नाही, हे दुर्भाग्य आहे, हे सांगणाऱ्याला कळालं पाहिजे. लोक शिकतायत, जास्त चांगलं आहे. ज्ञानेश्वरी तितकी ऍडव्हान्स आहे, तितकं पुढं जाणार आहे, मनाच्या समस्या दूर करणारे, विचारवान. अर्जुन विचारवान आहेत म्हणून गीता आहे. भीमासारख्यांना गीता सांगायची काय गरज आहे, जरुरीच नाही. म्हणून नवीन पिढी जेवढी सुशिक्षित होईल, समजदार होईल, जिज्ञासू होईल, तितकी ज्ञानेश्वरी त्यांना जवळची वाटेल. प्रश्न असा आहे, त्यांच्यापेक्षा शिकलेला माणूस त्यांना सांगणारा पाहिजे. ही ज्ञानेश्वरीची कमकुवतपणा आहे आजचा.